नेहरू गांधी का अरमान सब भारतीय एक समान. तर आपण विकासजींकडे परत आलेलो आहोत. विकासजींच्याकडे नेहरू नव भारताचे शिल्पकार एम जे अकबर जे फार मोठे पत्रकार होऊन गेले, त्याचं मराठी अनुवादाचं पुस्तक करुणा गोखले यांनी लिहिलेलं त्यांच्याकडे आहेच. तर आपल्याला नेहरूंविषयी गप्पा मारतायत बालदिनाच्या निमित्ताने, चौदा नोव्हेंबर नेहरू जयंतीच्या निमित्ताने माननीय विकास देशपांडेजी.
हां. त्यावेळी मी पाचव्या इयत्तेत होतो. राजकारण काही फार कळण्याचा योग नव्हता. परंतु नेहरूंनी इंग्रजांना घालवलं आणि आता ते काहीतरी देशासाठी नवीन करू मागतायत. ते निघाले होते कोयनेच्या दिशेनंच. कोयना धरण जे आज जगातलं आश्चर्य मानलं जातं,
अच्छा, कोयना धरण, महाराष्ट्राची विद्युत वाहिनी,
विद्युत वाहिनी, आणि त्याचं जे इंजिनिअरिंग आहे ते सुद्धा काहीतरी अद्भुत आहे असं म्हणतात. मला त्याच्यातलं काही फार समजत नाही.
तिकडे नेहरू चालले होते.
तिकडं नेहरू चालले होते
कशासाठी?
पाहणी वगैरे करायला, कारण it was under making.
कन्स्ट्रक्शनमध्ये.
हां. आणि यशवंतराव चव्हाण त्यांच्याबरोबर होते. आधी ते एका बंद मोटारीत बसले होते आणि नंतर ते गेंडामाळ्याच्या थोडंसं पुढं गेल्यानंतर उतरले आणि ओपन टॉप मोटारीत जाऊन बसले आणि लोकांचा.